तर मित्रांनो, आज खिडकाळी अड्ड्यात एक प्रेक्षणीय बिनजोड झाली आणि आपल्या समोर आहे shahir आणि विराज भाऊ. विराज भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना, कशी काय शर्यत झाली?
आज एकदम मैत्रीपूर्ण आमची शर्यत झाली आणि बैल बॅनरवर जमलेली, शर्यत बॅनरवर जमलेली. आमचा बैल लपून होता. राणा कोपर उंबारलीवाल्यांचा राणा, त्यांचा बैल त्यांच्या याबरोबर शर्यत जमलेली.
आपण पत्तू शेटची बोलू. पत्तू भाई नमस्कार.
नमस्कार.
आजचा गुलाल तुमच्यासाठी किती इम्पॉर्टंट होता?
आम्हाला या सीझन मध्ये कमीत कमी आमची 7 ते 8 हार झाली आणि आमच्या गावातील लोकांनी जाम आनंद केला आम्हाला जसा हार भेटत तसा. आणि आज जो आम्हाला गुलाल भेटला, सगळ्यांनी तोंडात बोट घालून बसले, कारण की जी गाडी जमवलेली ती आमची म्हणजे मैत्रीपूर्वकच होती आणि गाडी पण जाम मोठी होती. पण आम्ही कुठच्या पोराही जास्त असा आरडाओरडा नाही केला. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू होते, कारण की बैलांनी आपला गुलाल घेतला आणि गुलाल टाकून आम्ही आमच्या घरी आलो.
तर आपण बघितलं आता मागच्या अड्ड्यात, मागच्या 2-3 अड्ड्यात तुमची हार झाली, पैऱ्यासाठी पण तुम्हाला नाकारलं, काय बोलाल तुम्ही?
पहिऱ्यासाठी आता बघायला गेलं तर आता यो क्षेत्र असं आहे की सगळ्यांना आता trending वाला बैल पाहिजे, बरोबर. गाडी पडली आमची तर लोक काय बोलतात की आता याच्या घरात टाकला तर आमचाही बैल पडेल म्हणून. आणि आता जसं आम्हाला गुलाल भेटला की आता तुम्ही बघा बसा फक्त आम्हाला कोणते कसे कसे पायरे भेटतात.
तर आजचा पैरा कसा काय झुलून आलेला?
सांग रे.
आजच्या पायऱ्याविषयी सांगायचं झालं तर आपले मित्रच आहेत ते, कोपर गावात राहतात, इथे बाजूच्याच गावात राहतात. तर त्यांची आणि आपली कॉलेज पूर्वीची ओळख होती त्यांची आणि आपली. त्यांनी असं सहज फोन केला की दादा मला तुझ्या बैलासोबत पळायचं आहे, आपण एकदा पैरा करून पळू. तर आमचा तर बैल काढण्याला विरोधच होता. 10 एक दिवस आमचा विचार चाललेला पूर्ण ग्रुपचा की बैल बसून ठेवायचा, आराम करायचा. पण त्यांच्या एक दोस्तीच्या शब्दासाठी आपण त्यांना बैल दिला होता आणि शर्यत एकदम मैत्रीपूर्वक झाली.
दादा आपण बघत होतो म्हणजे 2-3 अड्ड्यात आहे ना शाहीरची म्हणजे हारच होत होती, नक्की नियोजन कुठे चुकत होता?
नियोजन भाव कुठे चुकत नव्हतं आपलं. नियोजन तर आपल्या दृष्टीने परफेक्टच होतं, पण ते बोलतात ना एक नशिबाची साथ, ती आतापर्यंत आपल्याला लाभत नव्हती. कारण प्रत्येक वेळी 5 ते 6 वेळा ना आपल्या शर्यती पेंडिंगला जात होत्या. तर पेंडिंगला आज पण शर्यत आपली पेंडिंगलाच होती. आम्ही तर खालतून वरती येईपर्यंत अशी सोडून दिली होती की आम्ही आज जिंकू की काय होऊ. पण जशी आम्ही खालतून वरती येईपर्यंत आमच्या बाबांचा फोन आला, परत आमचे खिडकालीचे मित्र आहेत महेश, त्याचा एक फोन आला की बाबा तुझी गाडी झाली. परत आमचे मानेरेचे मित्र आहेत JP भाई आणि आमचा बारावाला मामा आहे, त्यांचा पण आम्हाला खूप सपोर्ट असतो प्रत्येक मैदानात. आपला बैलाचा सुट्टी मेकर आहे हर्ष म्हात्रे, तो सध्या नाही आता, तो त्याच्या कामात आहे, कुठेतरी गेलाय. पण या सगळ्या पोरांच्या आपल्या ग्रुपला खूप साथ आहे आणि यांच्यामुळे जे काय नाव चाललंय ते सर्व ग्रुपमुळे चाललंय आपलं.
दादा आपण बघतो आज तुमच्यासोबत विराज, विराज प्रत्येक अड्ड्यात तुमच्यासोबत दिसतो आणि विराजची मेहनत तेवढी देखील आहे शाहीरच्या पाठी आपण बघतो, काय बोलाल विराज बद्दल?
विराजची तर मेहनत आहेच, विराजच्या सोबत हे अनोखे चेहरे दिसतात, ते प्रत्येकाची मेहनत आहे. असं नाही का कोणाची मेहनत नाही आहे.
सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत प्रत्येक यातला कोण ना कोण एखादा मुलगा तरी ते बैलासाठी असतोच, की जेणेकरून बैलाला कोणत्या गोष्टी त्रास नको, मच्छर नको, दूर करून जावा बाबा. एकदा टाळा लावला की बाबा परत सकाळी डेलीचं रुटीन जे आहे ते आहे. त्यासाठी एकट्या विराजची मी बोलू शकत नाही. विराजची तर मला साथ पहिल्यापासूनच आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि विराज झाला, परतू झाला, निलज्ज झाला, परत माझे अजून गौरव झाला, शिवा झाला, असे माझे भरपूर मित्र आहेत, त्यांची मला साथ नेहमीच लाभलेली आहे आणि त्यांची साथ अशीच राहो हीच प्रार्थना करतो. बस.
दादा, आपण आता जसं बघितलं पत्तू भाई बोलला की आमच्या गावातल्यांनीच आमची म्हणजे हार झाल्यावर जल्लोष केला, तर काय बोलाल तुम्ही?
काय बोलणार आता, हरल्यानंतर ट्रोल करणारे भरपूर असतात.
पाठीमागे बोलू शकत नाही ना आपण काय, आता समोर दिसतंय.
हा, ट्रोल करणारे तर भरपूर असतात आपल्याला. आता ते ट्रोल करणाऱ्यांकडे आपण लक्ष देत चाललो तर आपण पण त्यांच्यामध्येच मोजले जाऊ. तर त्यांना कुठेतरी दुर्लक्ष करून आपण आपल्या मार्गाने सरळ पुढे जावं हाच आपला उद्देश आहे.
तर दादा, आज तुमचा गुलाल झाला, आता पैऱ्याचं नियोजन कसं काय असेल पुढचं?
पैऱ्याचं नियोजन भावा तर काय माहितीये का, पैऱ्याचं बोलायला गेलं तर सगळ्या ग्रुपवर चर्चा होते की बाबा हा बैल आहे, याचा आपल्याला फोन आला, काय करायचं, घालायचं नाही घालायचं, पूर्ण ग्रुपचा डिसिजन घेऊनच आम्ही तो पुढे पैरा करतो.
आता दादा
असं नाही का एकाचं मत आहे कोणाचं, असं काहीच नाही.
आपण बघतो दादा तुमच्या दावणीला तीन नंदी आहेत, एक नवीन खरेदी झाले, काय नाव आहे?
लक्षात.
लखन. लखन बद्दल बोला ना.
लखनच्या अगोदर आमच्याकडे त्रिंबक शेठ म्हणून आहे बैल, तो आम्हाला समीर शेठ यांनी दिला होता की तुमचे शौक आहे, तुम्हाला आवड आहे, तर तुम्हाला एक मी बैल देतो, तुम्ही एकदा तो पळवून बघा. त्यांचे आपण खूप आभारी आहोत की त्यांनी आपल्याला सपोर्ट केला आणि आपल्याला ते भरपूर सपोर्ट करतात. त्यांचा सपोर्ट आपल्याला अनिवार्य आहे, नेहमीच त्यांचा सपोर्ट असतो आपल्याला. आणि लखनविषयी बोलायला झालं तर आता 4-5 दिवस झाले, त्याची आत्ताच नवीन खरेदी केलेली आहे आपण. आता बघूया कसा पळतो काय पळतो, त्याच्यावर आता पळण्यावर आहे.
आता दादा आपण बघतोय घाटावर दोन मोठी मैदानं पडलेत, आपल्याला shahir दिसेल का घाटावर?
100% पुसेगावचं जे 16 तारखेचं मैदान पडलंय, पुसेगावच्या मैदानाची आमची तयारी चालू आहे आणि पुसेगावच्या मैदानाला आम्ही 100% जाणार.
तर दादा आता शाहीरचं पुढचं नियोजन कसं काय असेल?
पुढचं नियोजन आता बघू. आपला एक पोरगा आहे आपल्याच ग्रुपमधला, त्याचा वाढदिवस आहे, त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 2-4 दिवसामध्ये बॅनर सोडू आणि तीही प्रेक्षणीय बिनजोड होणार हे तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो.
तर दादा तर भाऊ आपली गाडी अड्ड्यात कोणत्या नावाने पलते?
सुदीक्षा गोविंद म्हात्रे ही आमची पुतणी आहे, लहान भावाची मुलगी. तिच्या नावाने आम्ही पंढरपूर सर्वीकडे तिच्या नावानेच गाडी पळवतो. आणि असं काय पहिल्यांदा आम्हाला असं झालं की या 3-4 5-6 शर्तीमध्ये आम्हाला थोडंसं मागे खचावं लागलं, नाहीतर त्या नावाने आम्ही मागे खचतच नाही कधी. आणि हा shahir असा आहे की एक आमचा घरचा साज आहे. घरच्या गाईचा मोठ्या भावाची एक गाय होती आणि तो पाटील एक बैल होता, मोठ्या भावानी नाशिकवरून आणला होता पाटील म्हणून.
त्या बैलाची पैदाशीच आहे आणि घरचा साज आहे. आणि हा 6 ते 6.5 महिन्याचा असताना याला लंपी झाली, त्याच्यातनं याला लंपीतनं मोठ्या भावांनीच वाचवला. आणि त्याला आता कसं जमत नाही, मग त्यांनी गेल्या वर्षीपासून सांगितलं आम्हाला सर्व पोरांना इथे येऊन की बाबा याचा तुम्ही सांभाळ कराल का, नंतर मला याला विकायचं आहे. तर मग आम्ही सांगितलं तू विकायचा नाही, आम्ही याचा सांभाळ करू, आम्ही पलवू मरे जगे परत. मग आमच्या मोठ्या भावाने सांगितलं हा तुमच्याच गोठ्यात राहील, तुम्ही त्याला सांभाळायचा, काय करायचं नियोजन तुम्हीच करायचं. आमचा मोठा भाऊ वडील भाऊ आहे, तो काय कधी येत नाही, कधीतरी चुकून येतो, पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही याची खूप मेहनत घेतो. आणि हा बघितला तर घरचाच आहे आणि लंपीतनं खरा म्हणजे त्यांनी वाचवलं, मोठ्या भावाने वाचवला.
बंदीच्या काळामध्ये त्यांनी म्हणजे नाव काढलंय डॅनी बाबा म्हात्रे.
डॅनी मामा म्हात्रे, डॅनी बाबा म्हात्रे, जो पहिले मोठा shahir पालायचा एक नंबरचा, तो मालक आमचा मोठा भाऊ डॅनी बाबा म्हात्रे.
हा,
तर आम्ही फक्त त्या गाड्या पण सुदीक्षा गोविंद म्हात्रेच्याच नावाने पालायच्या, लहान भावाच्या मुलीच्या नावानेच ना, आज पण आम्ही त्याच नावाने पलवतो.
तर आता आपण बघितलं शाहीरच्या मागे 5-6 हार झाल्या, त्या हारने तुम्हाला काय शिकवलं?
काय नाही, त्याच्याने आम्हाला शिकवलं भेटलं. कधी आम्हाला पहिऱ्याचा बैल नाही पुरला, तर कधी आम्ही चुकीच्या मार्गाने त्याला पब्लिकने टाकला, तर पब्लिकने टाकून तिथेही हार झाली. म्हणजे आमच्या चुक्या आम्ही मान्य केल्या आणि त्या चुक्या मान्य केल्यानंतर आम्ही आता असं ठरवलं की याला आपण जो आतला स्पीड आहे तो बाहेरचा स्पीड नाही, तो आम्ही सर्व मुलं मिळून ठरवलं आणि त्याला आता की कुठल्या खांदी पलवायचा झाला तर आतनच पलवायचा. मग तो आतला बाहेरचा किती पलणारा बैल असू दे, त्याला हा सहभागी होऊन पलणार, एक उडी त्याच्या पुढेच पलणार आतनं.
तर बाबा आपण बघतोय तुम्ही या बैलगाडी क्षेत्रात खूप जुने दिसताय. तर आपण बघितलं कालच जो आपला सप्त हिंद केसरी मोठा lakshya या बैलगाडी क्षेत्रातून आपल्या सगळ्यांपासून खूप लांब गेला, तर काय बोलाल त्याच्याबद्दल?
नाही, त्याच्याबद्दल आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली आहे. आणि आजची शर्यती
आणि तुमच्या माध्यमातून जो आमचा सरकार ग्रुप आहे त्याच्याकडनं आम्ही लक्ष्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली अजून एकदा व्यक्त करतो.
आजची शर्यती त्याच्यासाठीच भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्ही डिक्लेअर केली इथे आल्यावर
म्हणजे आजचा गुलाल सप्त हिंद
लक्षाला समर्पित.
लक्षाला
केसरी मोठा lakshya.
समर्पित.
समर्पित पूर्ण.
तुमचा महत्वाचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच तुमचे गुलाल पुढे पण चालू राहोत आणि तुम्ही जी नवीन खरेदी केली ती पण पुढे भविष्यात तुमचं नाव करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तुम्ही आमच्यापर्यंत आले, खूप लांबून आले आमच्याकडे, तुमचेही खूप धन्यवाद.